सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेशोत्सव म्हणजे रंग, रांगोळ्या, आनंद आणि आस्थेचा संगम. या उत्सवात जेव्हा गौरींचं आगमन होतं तेव्हा घराघरात उत्साहाची लहर दाटून येते. नाशिक रोडवरच्या सरोदे परिवारात हा सोहळा अगदी रजवाड्याच्या थाटामाटात रंगलाय. गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून चालत आलेली परंपरा आजही तितक्याच निष्ठेने आणि उत्साहानं जपली जाते. सौ सोनिया आणि श्री किशोर सरोदे यांच्या घरी यंदा गौरी गणपतीचा सण वेगळ्या थाटामाटात साजरा होत आहे. लग्नानंतर गेल्या तेरा वर्षांपासून सोनिया स्वतःच्या घरी ही परंपरा साजरी करतायत. मागील वर्षी गौराईंना नऊवारी साड्या नेसवून महाराष्ट्रीयन देखावा साकारलेला होता. मात्र यंदा सोनिया यांनी राजस्थानी रजवाडी थीम निवडली. गौरींना सुंदर घागरे, आकर्षक दागिने आणि राजस्थानी थाट देऊन सजवण्यात आलंय.
नमस्कार, मी पूनम माळी वाळके आणि आज माझी आत्या सौ सोनिया सरोदे आणि माझे मामा श्री किशोर सरोदे यांच्या घरी गौरी गणपतीचा सण खूप आनंदाने साजरा होत आहे. त्याबद्दलच मी आज दोन शब्द सांगणार आहे. हा गौरी गणपतीचा सण आमच्या घरी जवळपास पंच्याहत्तर वर्षापासून आम्ही साजरा करत आहोत आणि माझी आत्तू हे तेरावं वर्ष येथे साजरा करत आहे. ह्या वर्षी माझ्या आत्तूच्या डोक्यात आले की काहीतरी वेगळी थीम करावी आणि त्यांनी राजस्थानी म्हणजेच रजवाडी थीम ठरवली आणि तसंच ह्या गौरी गणपतीला सजवलेलं आहे. मागच्या वर्षीही महाराष्ट्रीयन थीम करून त्यांनी नऊवारी साडी गौरी गणपतींना परिधान केलेली होती आणि त्याला साजेसं असं डेकोरेशन केलेलं होतं. त्याचप्रमाणे ह्या वर्षी हे राजस्थानी प्रकारचं डेकोरेशन येथे केलेलं आहे. तुम्ही नक्कीच याचा आनंद घ्यावा आणि हे डेकोरेशन बघावे.
नाशिक रोडच्या साईरतन अपार्टमेंटमधील हा उत्सव पाहण्यासाठी परिसरातील नागरिकही उत्साहानं येत आहे. कुटुंबियांच्या आनंदात सामील होत आहे. परंपरेला नवे रंग देत सरोदे परिवारानं गणेशोत्सवातील संस्कृतीला जपलाय. परंपरा जपण्याबरोबरच नव्या संकल्पना, नवे उपक्रम राबवून काहीतरी सामाजिक संदेश देणं हाच खरा सणाचा गाभा असतो. सरोदे परिवाराची पंच्याहत्तर वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा त्यांनी कायम ठेवत दरवर्षी नव्या थीमद्वारे गौराई सजवण्याची कल्पना त्यांची ही खरोखरच कौतुकास्पद आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik.